मासलीपाडा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन. नवापूर तालुक्यातील मासलीपाडा येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे विशेष महत्त्व म्हणजे नंदुरबार येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक गणेश गावित यांच्या वाढदिवसानिमित्त हे आयोजन करण्यात आले होते. आपल्या कर्तव्याशी एकनिष्ठ असलेले श्री गावित हे मासलीपाडा आणि विसरवाडी परिसरात खूप परिचित आहेत. या भव्य व्हॉलीबॉल स्पर्धेचे उद्घाटन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री अशोक गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अंठीपाडा गावाचे माजी सरपंच श्री एस पी गावित व मासलीपाडा गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील विजयी संघांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरविण्यात येणार आहे. या व्हॉलीबॉल स्पर्धेला प्रेक्षकांनी मोठा प्रतिसाद दिला. स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने प्रेक्षक जमा झाले होते आणि खेळाडूंचा उत्साह वाढवत होते.
आज मासलीपाडा शिवारामे तरुण पोहासाठी मैं व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित को ही पंधरा ऑगस्ट आणि मा बड्डे या नाटक तरुण पोहाल आपे गेमा में चालना मिळा जोजे, गेम रोवान जोजे आणि पुढील नॅशनल लेवल किंवा इंटरनॅशनल लेवलला होतून जा जोजे या उद्देशाके माही टूर्नामेंट आपे मासलीपाडा शिवारा मेने किंवा या गावा विसरवाडी हदी मेने पोहासाठी ही टूर्नामेंट थोवी आणि टूर्नामेंट शांतीते पार पडी आणि हारी रीते रोय एला लेके आई शुभेच्छा दाहूँ आणि टूर्नामेंट आज आई चालू को हूँ. आई अशोक गावित मा बड्डे आणि पंधरा ऑगस्ट या नाटके माई टूर्नामेंट थोवी. बस, धन्यवाद.
सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा विशेष रिपोर्ट.